बघा, 2000 साली एका माणसाचं वय त्याच्या मुलाच्या वयाच्या 8 पट होतं. 2008 मध्ये वडिलांचं वय मुलाच्या 2000 सालातील वयाच्या 10 पट झालं. तर 2010 मध्ये मुलगा व वडील यांचं वय अनुक्रमे किती असा प्रश्न. हे गणित फक्त समीकरणबद्ध करता यावेत. हे गणित काही संमिश्र असलेले, काही कूट असलेले गणित फक्त समीकरणबद्ध करता यावेत. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं लिहितो वडील. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येते. वडील, इथं लिहितो मुलगा. लक्ष द्या, इथं कोण्या सालामध्ये काय काय झालं लक्ष द्या. इथं लिहायचं आपल्याला साल. बघा, वाटल्यास इथं लिहा साल. आणि इथं एक खाना असा करा, गुणोत्तरे. गुणोत्तरे कशाची हो? वयांची. वयांची गुणोत्तरे. लक्ष द्या, 2000 साली एका माणसाचं वय त्याच्या मुलाच्या वयाच्या 8 पट होतं. किती हजार साली हो? इथं सालाच्या ठिकाणी 2000. 2000 साली एका माणसाचं वय त्याच्या मुलाच्या वयाच्या 8 पट. म्हणजे जर समजा मुलाचं वय यक्स, तर या माणसाचं म्हणजे त्याच्या वडिलाचं 2000 सालीचं वय 8 पट, म्हणजे यक्सची 8 पट 8x. ही 2000 सालची त्यांच्या वयाची गुणोत्तर. 2000 सालचं वयाचं गुणोत्तर. ओके, आता लक्ष द्या. 2008 मध्ये वडिलांचं वय मुलाच्या 2000 सालातील वयाच्या 10 पट झालं. 2008 मध्ये, साल 2008.
गोष्ट 8 वर्षानंतरची, म्हणून 8 वर्षानंतरच अर्थात 2008चं त्यांच्या वयाचं हे गुणोत्तर काढायचं. प्रथमतः 2008 साली झालं काय ते द्या सोडून, मात्र 2008 मध्ये त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय हा प्रामुख्यानं मनाशी प्रश्न करा. तो करत असताना या 8x मध्ये 8 मिळवा, का तर गोष्ट 2008 नंतरची आहे. 8 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती हा प्रथम प्राधान्यानं प्रश्न आपल्या मनाला विचारा. त्याचं उत्तर आजच्या वयाच्या समीकरणात 8 वाढवा सर. लक्ष द्या. आता 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचं गुणोत्तर x अधिक 8. या 2008 सालामध्ये या वडिलाचं वय मुलाच्या वयाच्या 10 पट झालं. 10 पट होण्याची ही प्रोसेस 2008 साली झाली. मात्र प्रश्न 2010 मध्ये मुलगा व वडील यांचं अनुक्रमे वय किती? मग पुन्हा एक प्रश्न निर्माण होतो, 2010 साली त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? मग 2010चं त्यांच्या वयाचं गुणोत्तर साल 2010, 2010 मधलं त्यांच्या वयाचं गुणोत्तर 8 पर्यंत आलो आपण, म्हणजे इथं 2 2 वाढवा या गुणोत्तरामध्ये, म्हणजे 2010चं त्यांच्या वयाचं गुणोत्तर आपल्याला मिळते. 8x या 8 मध्ये 2 मिळवा, कारण की 2008 सालापर्यंतची वयाची गुणोत्तर इथं प्राप्त झाली. 2010, 8 पासून 10 2 वर्षांना अंतरावर, म्हणून 8 मध्ये 2 मिळवले म्हणजे 8x अधिक 10 हे 10 वर्षानंतरचं अर्थात 2010 सालचं वडिलांचं वयाचं गुणोत्तर. इथं सुद्धा या गुणोत्तरात 2 वाढवा, म्हणजे x अधिक 2 अधिक 8 x अधिक 10 ही त्यांच्या 2010ची वयाची गुणोत्तर. आता झालं काय 2008 मध्ये बघा, 2008 मध्ये काय झालं? 2008 मध्ये वडिलांचं वय मुलाच्या 2000 सालातील वयाच्या 10 पट झालं. बघा आता 2008 मध्ये ही प्रोसेस झाली, म्हणून या वडिलाचं वय 2008 मध्ये मुलाच्या 2000 सालातील वयाच्या 10 पट झालं. 2008 मध्ये मात्र बरं, कोण्या वर्षीची गोष्ट? 2008 सालामधली. 2008 सालामधलं वडिलांच्या वयाचं गुणोत्तर इथं मांडा, ते आहे 8x अधिक 8.
या 2008 मध्ये वडिलांचं वय मुलाच्या 2000 सालातील वयाच्या 10 पट. 2000 सालातील मुलाच्या वयाचं गुणोत्तर एक्स 10 पट, मग एक्सची 10 पट मांडायचं कसं? इथं 10 कंसामध्ये एक्स. तुमच्या लक्षात आलं ना? 2008 मध्ये, म्हणून 2008 मधलं वडिलाच्या वयाचं गुणोत्तर. 2008 मध्ये वडिलांचं वय म्हणजे हे वय मुलाच्या 2000 सालातील, मुलाचं 2000 सालातील वयाचं गुणोत्तर एक्स, मुलाच्या 2000 सालातील वयाच्या 10 पट झालं, म्हणून एक्सला कंसाबाहेर 10 गुणिला. लक्षात आलं तुमच्या? आता कंसातून काढा, हे बारकावे लक्षात घ्या की 8 एक्स अधिक 8, 10 एक्स सोबत गुणिला 10 एक्स. आता या 8ला इकडंच राहू द्या, 10 एक्स कडे जाताना 8 एक्स वजा 8 असेच, ही वजाबाकी 2 एक्स 8 कडे जाताना 2, आता भागीला एक्स एकटे आणि हा भाग लेकरांनो 4 न गेला सर, लक्ष द्या, 4 बराबर एक्स. प्रश्न 2010 मध्ये मुलगा व वडील यांचं वय किती? मग 2010 मध्ये त्यांच्या वयाची गुणोत्तर किती, हा प्रश्न करा. लक्ष द्या, एक्स अधिक 2, एक्स अधिक 10 हे मुलाचं 2010 मधलं वयाचं गुणोत्तर. आल्या एक्सची किंमत गुणोत्तरात मांडा. एक्स म्हणजे 4 आले, अर्थात 4 अधिक 10 14 वर्ष हे 2010 मधलं मुलाचं वय. 8 एक्स अधिक 10 मध्ये आल्या एक्स ची किंमत मांडा. जसं की 8 एक्स गुणिला आहे, एक्स ची किंमत 4 आहे, अधिक 10, 8 चौक 32 अधिक 10, 32 आणि 10 42 वर्ष हे वय आहे 2010 मधलं वडिलांचं. प्रश्नामध्ये 2010 मध्ये मुलगा व वडील यांचं वय अनुक्रमे किती, म्हणून 14 प्रथम आणि नंतर 42, 14 42 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.